नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला मी बदाम मिल्कशेक बनवून दाखवणार आहे. खूप सोपी आणि झटपट होणार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं बदाम मिल्कशेक घरात एकदा नक्की करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं जे काही साहित्य लागणार आहेत ते इथं दिलेलं आहे, ते बघून तुम्ही इथं करू शकता. आणि त्याचबरोबर मी इथं घेतलेले साहित्य आता दाखवते. त्यासाठी साधारण एक पंधरा ते वीस मी इथं बदाम घेतलेले आहेत. तर ह्या बदामाला मी पहिलं इथं भिजत ठेवणार आहे. दुसऱ्या वाटीमध्ये मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे. तर हे बदाम आपल्याला गरम पाण्यातच एक पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजवून घ्यायचं आहे. तर गरम पाणी घेतलेलं आहे. तर आता हे सगळे बदाम आहेत तो आपण ह्याच्यामध्ये असंच घालून एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतर इकडं अजून मी इथं दूध घेतलेलं आहे आणि सोबतच जे आपण आत्ता बदाम इथं भिजत ठेवलेलं होतं ते पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आणि त्याचबरोबर मी इथं साखर आहे तो मिक्सरला लावून बारीक पावडर करून घेतलेला आहे. थोडंसं इथं खवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडंसं आपल्याला इथं इलायची पावडर, केसर हे लागणार आहेत, तर ते इथं घेतलेले आहेत. तर चला तर आता पहिलं हे पंधरा ते वीस मिनिट हे बदाम आहेत तो इथं भिजून तयार झालेले आहेत. त्यानंतर मी बदामाचं वरचं साल आहे तो काढून घेतलेला आहे. सगळ्या बदामाचे मी असं काढून घेतल्यानंतर त्यातलं मी इथं थोडंसं एक पाच ते सहा बदाम आहेत तो बाजूला ठेवून दिलं आणि बाकीचे सगळे मी असं मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. खूप बारीक देखील नाही करायचं, असं मोठंच इथं मी करून घेतलेलं आहे. आता इथं गॅसवर एक कढई ठेवून दिलेला आहे आणि जे आपण खवा घेतलेला आहे त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. खवा आहे तो खूप जास्त देखील नाही घ्यायचं, साधारण मी इथं दोन चमचे एवढंच घेतलेलं आहे. तर एक मिनिटभर मी याला असंच हलवून घेतलं आणि त्यानंतर हे खवा आहे तो इथं असं छान मेल्ट झालेला आहे. आणि त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहोत. तुम्हाला इथं जेवढं मिल्कशेक हे बदाम शेक बनवायचा आहे तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. तर मी साधारण एक अर्धा लिटर इथं घेतलेलं आहे दूध. तर दूध घालून एकदा छान असं खव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे आपण बदाम आहे तो मिक्सरला वाटून घेतलेलं तो सगळं याच्यामध्ये घालायचा आहे. खूप बारीक देखील नाही करायचं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हे मोठंच मी इथं वाटून घेतलेलं आहे. त्याचसोबतच मी इथं इलायची पावडरसुद्धा घालून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्येच हे साखरचं पावडर करून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा घालून घेणार आहोत. तर गोड आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं घालू शकता. तर साधारण एक तीन चमचा मी इथं घालून घेतलेला आहे. तर तसंच आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. तर तुम्ही साखरेचं पावडर आहे तो साधारण एक तीन ते चार चमचे इथं घालू शकता. तर दोन मिनटं साखरेचं पावडर घालून मी मिक्स करून घेतलं आणि इकडं थोडंसं दुधामध्ये, गरम दुधामध्ये मी केसर आहे तो भिजत ठेवलेलं होतं, तर ते सुद्धा केसरचं दूध आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. केसरचं दूध नाही घातलं तरीही चालेल, फक्त इलायची पावडरसुद्धा तुम्ही इथं घालू शकता. तर सगळं घालून एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं साधारण दोन मिनटं मी असंच याला गॅस बारीक ठेवून हलवून घेतलं आणि छान इथं आपलं घट्टसर असं हे मिल्कशेक आहे तो बनवून तयार आहे. तर ह्याला तुम्ही गरमसुद्धा पिऊ शकता, पण थंड पिल्याने खूप छान लागतं. तर ह्याला मी पहिलं इथं फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलं आणि त्यानंतर असं ग्लासमध्ये किंवा कोणत्याही वाटीमध्ये ठेवायचं आहे. बघू शकता त्यावर मी इथं थोडंसं अजून ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, केसर घातलेले आहेत, त्यामुळे खूप छान दिसत आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बदाम मिल्कशेक घरातच नक्की करून बघा आणि थंड करून पिऊन प्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.